ओंकार लोहार आखाड्यामध्ये या. ओंकार लोहार आखाड्यामध्ये या. आविष्कार सावंत शिरोली आणि दर्शन वाघमोडे अंबप, भीमराव बाबू बादरे आणि बापू बिरू बादरे, बापू बिरू बादरे यांच्या स्मरणात भीमराव बाबू बादरे यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती.
कुस्तीकडे बघा भाऊ. ए फास्ट रे, कुस्ती फास्ट झाली पाहिजे पैलवान.
हॅलो,
बाबू बिरू बादरे यांच्या स्मरणात
कमिटीच्या कुस्त्या पाठवा, कमिटीच्या.
भीमराव बाबू बादरे यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती आहे आणि कुस्ती गोरक्षभाऊ भालेकर पंच म्हणून तिथे काम बघतात.
चल रे फास्ट. त्या साईडला जावा, तिकडं साईडला पण फिरतं राहा, तिकडे जावा तुम्ही भाऊ आप्पा. ए चल रे फास्ट कर.
वडा वडा वडा, उभा राहू नका मडक्यावर मग.
चल रे शाबाश.
या काय साजा.
Fast fast action. ए ऍक्शन करले, काय करतोस रे एवढा सुस्त?
या ठिकाणी मैदानामध्ये पहिल्या मानाच्या लागणाऱ्या 5-6 कुस्त्या. सत्यजित भाई विजयी झाला. बलदंडाशी ताकद असलेला भुई समाजाचा एक मासावाल्याचा पोरग विजयी झालं. या ठिकाणी
चल रे फास्ट स्पीड कर रे,
बापू जावा ना आबा.
कैलास मुंडे शिंगणापूर हातवरकर कैलास आणि बालाजी भोसले शाहूपुरी अशी कुस्ती लागते. 700 मधील 7 नंबरची.
सोडू नका, धर चालेल.
विजय पाटील, विजय पाटील भाऊ आपल्या हस्ते कुस्ती लागते. आबा थांबा, आबा आबा एक मिनिट थांबा.
आबा एक मिनिट.
विजय पाटील भाऊ आपल्या हस्ते कुस्ती लागते.
चल रे स्पीड ले, एवढा वेळ. चल रे स्पीड ले, चल शाबाश.
बापू मोठे कुंभी संकुल आणि प्रथमेश चव्हाण इस्लामपूर ही कुस्ती लागते.
चल के उचल साल्या, शाबाश उचल.
अभिजित बाबूराव चौगले यांच्याकडून यश फॅब्रिकेशन माले यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती आहे. कैलासवासी अनिल रंगराव लोहार यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती आहे आखाड्यामधील. अभिजित बाबूराव चौगले, यश फॅब्रिकेशन माले आणि अनिल रंगराव लोहार यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती आहे.
चल रे फास्ट कर ले, एवढं एवढंच दिलं पडणार रे.
प्रथमेश चव्हाण इस्लामपूर आणि बापू मोठे कुंभी संकुल. अभिजितचे वडील बाबूराव चौगले आपण आखाड्यामध्ये यायचं आहे. आपल्या हस्ते कुस्ती लागणार आहे.
बाबुराव चौगले.
चल रे स्पीड, क्या बात है.
चार कुस्त्या चार पंच. हो का?
मनोज,
संस्कार तोडकर मौर्य लालासो भैते खुडके आलाय का आपण?
कमिटीची कुस्ती आहे का तिथं?
गणेश कदम, रितेश पाटील, आदित्य माने, साहेबराव चव्हाण, गणेश तयेकर आणि आदित्य पाटील तुमच्या कुस्त्या आत्ता लागणार आहे.
चल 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 चल, शाबाश, स्पीड. ए माती टाका आप्पा, माती टाका की. चल शाबाश, चल रे, बस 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 बस.
कुस्त्या लावून घ्या त्या. ए गणेश, कुस्त्या लावून घ्या अजून 2-3. संस्कार पाटील, हा केले.
एवढा लेट नाही रे बाळा,
प्रथमेश पाटील.
त्याला काय नाही बोलायचं रे. चल रे, शाबाश पैलवान.
संस्कार पाटील केरले, प्रथमेश पाटील ही कुस्ती कमिटीकडून लागलेली आहे.
10 मिनिटं, 10 मिनिटं.
या कुस्तीला पंच म्हणून कोण थांबते? निवास पाडेकर बाबा, तुम्ही त्या कुस्तीसाठी थांबा. बाकीची सगळी जरा 2 मिनिटं खाली बसा, कृपया खाली बसा.
स्पीड कर रे, स्पीड कर.
शिस्तबद्ध मैदान चाललंय, आपलं मैदान आहे आणि आपल्या मैदानची शिस्त आपण राखायची आहे.
चल रे, स्पीड,
साहेबराव चव्हाण वारणा आणि आदित्य माने कळंबा ही कुस्ती
शाबाश रे.
बबन चोपडे मामा, बबन चोपडे यांच्या हस्ते कुस्ती लागते. साहेबराव चव्हाण वारणा आणि आदित्य माने कळंबा ही कुस्ती लागते आखाड्यामध्ये.
हा
कोण आहे का बघा.
चल रे, शाबाश पैलवान. एवढं ढिल्ल पडायला लागलायस रे. पॉइंट घे.
आणि या ठिकाणी शाबास आहे उलटी आणि पंचांचा निर्णय अर्ध्यावर सोडायचं नाही. तर कुस्ती कर. हो हलगी, हो हो हो, तेवढाच कटका मारायचा, पण अशी हलगी वाजवायची की म्हाताऱ्याला बी करंट आला पाहिजे.
ए बाळा, ए, चला चल, चला, शाबाश,
हलगीचा ठेका असा धरायचा की कर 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 कर, म्हाताऱ्याला बी करंट आला पाहिजे. जरा हलगी तापून या चांगली घणघणीत.
चल रे, स्पीड कर.
आणि भरभरून अशी देणगी या मालेकर मंडळीने दिली आणि चौगुले परिवारांच्याकडून 25,000 रुपये या ठिकाणी नंबर 1 च्या कुस्तीसाठी बक्षीस दिलेला आहे. सोशे मेजर यांच्या स्मरणार्थ मारुती सोशे यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती आहे.
चल रे,
नंबर 4 साठी हिराई हॉस्पिटल वडगावचे डॉक्टर मिलिंद हिरवे यांनी 11,000 रुपयाची कुस्ती पुरस्कृत केलेली आहे.
एस पाच,
कैलासवासी गोकुळा ताजी सूर्यवंशी यांच्या स्मरणार्थ ज्योतिराम ताजी सूर्यवंशी यांनी 8,000 रुपयाची कुस्ती पुरस्कृत केलेली आहे. आणि नंबर 6 साठी आखाड्यामध्ये गेलेले आहेत
चल रे, शाबाश.
एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान जगन्नाथ पाटील राक्षीकर. पंचांचा निर्णय हा अंतिम राहणार आहे.
ए ए थांबा, चल रे, स्पीड
कुस्ती आखाड्याला शिस्त यायला लागलेली आहे. गणेश कशाच्या पुढे कृपया कोणी उभा करू नका. ती दोन पोरं आत्ताच काढा तिथं. बारकी दोन आहे बघा. ती मध्ये एक उभारलेली, एकाने खांब धरलाय ती. थोडं कोणी उभा करू नका. शाबास आहे. विशाल भाऊचा हुकूम एका कळंबा.
पंचांचा निर्णय अंतिम.
ए ऍक्शन.
पंचांचा निर्णय अंतिम पैलवान.
एक आखीव रेखीव तब्येतीचं पोरग सुंदर अशी विजयश्री खेचले. ए बारक्या चल, पंचांचा निर्णय अंतिम आहे.
ए स्पीड कर रे.
पळ तिकडे कर मग.
ए पंचांचा निर्णय अंतिम.
ए पण सांगतील ती चर्चाच करायला दुसरी.
पंचांचा निर्णय अंतिम.
सगळं मला माहित आहे. पंचांचा निर्णय झाला की कुस्ती आहे.
पंचांचा निर्णय
फास्ट झाली पाहिजे ऍक्शन.
प्रदीप रामचंद्र चव्हाण मेजर, आपण आखाड्यामध्ये यायचं आहे.
झालं की.
प्रदीप रामचंद्र चव्हाण.
रामचंद्र हैबती चव्हाण आबा कुस्ती लावाय आधी यायचं आहे.
शाबास आहे उलटी.
शाबास रे.